सत्याच्या आवाजासाठी सत्यवेद न्यूज.
नमस्कार, मी अश्विनी पुरी. आपण पाहताय सत्यवेद न्यूज. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात घडलेल्या एका अंगावर काटा आणणाऱ्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरवून गेलाय. वानवेडा रस्त्यावर मध्यरात्री एका कारमध्ये एका व्यक्तीला जिवंत जाळण्यात आलाय. सुरुवातीला हा मृतदेह गणेश चव्हाणचा असल्याचा अंदाज होता, मात्र पोलिसांच्या तपासामध्ये धक्कादायक सत्य समोर आलंय. कारमध्ये जळालेला हा मृतदेह गणेश चव्हाणचा नसून गोविंद यादव नावाच्या निष्पाप व्यक्तीचा असल्याचं निष्पन्न झालंय. स्वतःचा मृत्यू झाल्याचा बनाव करून एक कोटी रुपयांचा टर्म इन्शुरन्स मिळवण्यासाठी गणेश चव्हाणनं हा अमानुष कट रचल्याचं उघड झालंय. दारूच्या नशेमध्ये असलेल्या गोविंद यादवला लिफ्ट देऊन त्याला बेशुद्ध अवस्थेत कारमध्ये बसवून सीट बेल्ट लावून गाडी पेटवण्यात आलेली आहे. यानंतर गणेश औसातून फरार झालाय, मात्र प्रेयसीला केलेल्या एका फोन कॉलमुळे त्याचा कट हा उघडकीस आलाय. पोलिसांनी कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग परिसरातून गणेश चव्हाणला अटक केलेली आहे. एक कोटींच्या लालसेपोटी एका निष्पापाचा बळी घेतल्यानं ही घटना राज्यभरात संताप आणि खळबळ निर्माण करणारी ठरली आहे. तर लातूर जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि थरकाप उडवणारी ही बातमी समोर आली.